तर मित्रांनो, आजचा बेत आहे खुसखुशीत आणि टमटमीत अशा फुगलेल्या पालक पुऱ्यांचा. हे बघा कसे मस्त खात आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा आहे बाजार आमच्या गावचा. तर विकण्याकरिता पालक काढलेली आहे. हे बघा, बाजारात नेण्याकरता पालक काढलेली आहे आणि मस्त गड्ड्या बांधून स्वच्छ पाण्याने धुवून देतात त्याला. हे बघा, इकडे चवळीची भाजी, तिकडे पालक, तिकडे कांदे, सगळा असा भाजीपाला काढलाय विकण्याकरता. आणि माझ्या घरचे म्हणले आता मस्त ताजी ताजी पालक काढलेली आहे, तर होऊ दे पालक पुऱ्या नाश्त्याला. तर आता मी मस्तपैकी पालक पुऱ्या बनवते. हे बघा, एक पालकीची गड्डी घेतली, स्वच्छ पाण्याने धुवून घेतली पहिलेच आणि ते आता मी कापून घेते. आता मस्तपैकी आता याला कापून घेते आणि मग नंतर त्याला उकडण्यासाठी टाकते. जाडसरच आपल्याला कापायचे आहे, नंतर ते बारीक होऊन दे जाते मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर. सोप्या सोपी रेसिपी आहे आणि खाण्याला सुद्धा चविष्ट लागते आणि शरीरासाठी सुद्धा पौष्टिक आहे. पालक म्हणजे पौष्टिकच आहे. तर आता मस्त मी उकडण्याची तयारी करते पालकीला. पहिले गंजामध्ये मी पाणी टाकलं आहे, थोडंसं जास्त पाणी नाही घ्यायचं, त्यालाच पाणी सुटते मग. तर आता इकडं मी चूल पेटवण्यासाठी तुरटे आणते. आता तुरटे आणल्या मी, तर आता चूल पेटवते. आता आपली चूल पेटलेली आहे. जसा गॅस पेटतो तशीच आपली चूल पेटते झपाट्याने. हे बघा, आता पेटलेली आहे आपली चूल. तर याच्यावर आता मी हे गंज ठेवून देते मग. आणि आता पालक पुऱ्याला लागणारे साहित्य काढते मी आता, ते उकडेपर्यंत. इकडे त्याच्यावर झाकण ठेवून दिलं. जास्तीत जास्त आपलं जास्त बॉईल नाही करायचं, पाचच मिनटं बॉईल करायचं आहे. तर झालेले आहे बॉईल, ते जास्त नाही उकडायचं. हे बघा, आता मी ते उतरून घेते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढते त्याला. तर मी झटपट रेसिपी बनवत आहे, जास्त वेळ नाही, कारण की त्यांना बाजारला जायचं आहे. झटपटसुद्धा बनतात आणि चविष्टसुद्धा बनतात. जर तुम्हाला झटपट कोणती नाश्त्याची रेसिपी बनवायची असेल तर पालक पुऱ्या नक्कीच बनवा. तर आता मी पालक ही मिक्सरमधून काढून आणते आणि इकडे मग पालक पुऱ्यासाठी कणिक भिजवून घेते. तर पालक मी मिक्सरातून काढून आणली. तर हे बघा, तीळ घेतलेली आहे, सोप, जिरं आणि आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे मी. हे पहिले आलं लसूण टाकलं, तीळ आणि सोप आणि जिरं टाकले मग. तर इकडे बघा, चाट मसाला दोन म्हणजे एक चमचा लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
आणि थोडीशी आता कस्तुरी मेथी सोडून टाकते याच्यामध्ये. आणि हा संबार आता बारीक चिरून त्याच्यामध्ये मी टाकून घेते. तर आपली मस्तपैकी पालक पुऱ्या होणार आहे खुसखुशीत आणि चविष्ट टम्म फुगलेल्या. जास्त काही प्रोसेस नाही आहे त्याची, झटपट बनतात आणि खायला सुद्धा मस्त लागतात. तर हे बघा, मी मिक्सरमधून फिरून आणलं. आता हे पूर्ण मी त्याच्यामध्ये टाकून घेते. हे मी घेतलं मी टाकून. तर हे गरम गरम आहे, माझा हातसुद्धा असं जडल्यावानी होत आहे. आरामशीर फिरवते मी, कारण की पालक पालक मी गरमच मिक्सरमधून काढून आणली. तर आता हे मी चुरून घेतलं आहे मस्तपैकी. पालक पुऱ्यासाठी कणिक चुरून घेतलेली आहे. तर इकडे ठेवलेली आहे कढई आणि कढईमध्ये टाकलेली आहे puri आणि मस्त असा गोळा करायचा आणि मग मस्त लाटून घ्यायची. जास्त पातळही नाही करायची आणि जास्त जाडसरही नाही करायची. तर खुसखुशीत अशा पालक पुऱ्या आपल्या तयार होत आहे. हे बघा किती मस्त सुरेख असा कलर आलेला आहे त्याला. तर आपल्या मस्त अशा पालक पुऱ्या होत आहेत तयार. वा वा वा. तर बनवा मग झटपट आणि झटपट खा सुद्धा. तर तुम्ही याला आलूच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत आणि तसंही खाऊ शकता, फार मस्त लागतात. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. हे बघा माझे मुलं तर आधीच तसेच भेटले खायला.
कसं झालं? कसं झालं वा किटू? किटू कसं झालं?
एक नंबर.
एकच नंबर झाला. कार्तिक.
कसं झालं? एक नंबर. खा खा खा.
तर हे बघा माझ्या मुलांना सुद्धा पालक पुऱ्या खूप आवडल्या. त्या काढल्याबरोबर माझ्याकडे प्लेट घेऊन आले. मम्मा म्हणे मला palak puri दे. तर मी त्यांना दिल्या दोघांना पण आणि मस्त खात आहे. तर मित्रांनो, माझ्या रेसिपी आवडत असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला कोणती नवीन रेसिपी हवी असेल तर ते पण सांगा. आणि माझ्या चॅनलमध्ये रेसिपीमध्ये काही त्रुटी वाटत असेल, तुम्हाला काही असं म्हणजे असं असं दाखवा, असं करू नका, हे असं असं काही वाटत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा मला, मी ते नक्की सुधारेल. तर हे बघा आपल्या मस्त टमटम अशा पालकपुऱ्या तयार झालेल्या आहे. तर भेटूया अशाच प्रकारच्या रेसिपीच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.